श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी लोणंद नगर पंचायतीच्या वतीने संपूर्ण तयारी पूर्ण झाली असून वारकरी व भाविकांना पाणी, वीज, आरोग्य, स्वच्छता आदी कामे युद्धपातळीवर करण्यात आली आहेत. संपूर्ण लोणंद नगरी माऊलींच्या स्वागतासाठी सज्ज झाली आहे. या संदर्भातची माहिती लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सीमा खरात, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड यांनी दिली आहे.
सालाबाद सालाबादप्रमाणे यावर्षी देखील संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी लोणंद नगरीमध्ये सहा जुलै ते आठ जुलैपर्यंत असे अडीच दिवसाचा मुक्काम येणार आहे. त्यासाठी लोणंद नगर पंचायतीचे सर्व कर्मचारी यांनी स्वच्छतेबाबत काटेकोरपणे काळजी घेतलेली आहे. तसेच सर्व येणारे वारकरी आणि सर्व भाविकांना सुलभरित्या दर्शन व्हावे त्यासाठी दोन ठिकाणी स्क्रीन लावली जाणार आहे. मार्फत लाईव्ह दर्शन लाईव्ह दर्शन ठेवण्यात येणार आहे आणि येणाऱ्या भाविकांचे आणि सर्व वारकऱ्यांचे कोणतीही गैर गैरसोय होणार नाही याची काळजी माझे सर्व सहकारी नगरसेवक, मुख्याधिकारी, उपनगराध्यक्ष, सर्व कर्मचारी लोणंद नगर पंचायतीच्या वतीने घेण्यात येणार आहे. धन्यवाद.
याही वर्षी आपल्या लोणंद नगरीमध्ये संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं आगमन सहा तारखेला होणार आहे आणि सहा तारखेला आगमन झाल्यानंतर सहा तारीख, सात तारीख दोन दिवस मुक्कामी असणार आहे आणि आठ तारखेला इथून सोहळ्याचं प्रस्थान होणार आहे. तर त्याच्या अनुषंगिक जे काही पूर्वतयारी आहे, म्हणजे एक वेगवेगळे विभाग आहेत नगरपंचायत मार्फत, जे आरोग्य विभाग आहे, तर आरोग्य विभागामार्फत जी पूर्वतयारी की जेणेकरून जे दिंड्या बसण्याचे जे ठिकाण आहेत त्या ठिकाणची जी पूर्व स्वच्छता वगैरे असेल ते सर्व पूर्व स्वच्छता करून घेण्यात आलेले आहे. तसेच पालखी सोहळा प्रस्थान झाल्यानंतर लोणंद नगरीमधून पोस्ट स्वच्छता आपण जे म्हणलं जातो, म्हणजे की आपल्याला ते त्याच्यामध्ये माध्यमातून कुठली रोगराई वगैरे पसरू नये म्हणून त्याच्याबाबत हे योग्य पद्धतीने त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण पालखीचं प्रस्थान झाल्यानंतर एक ते दोन दिवसामध्ये ते पूर्ण शहर आपलं स्वच्छ करून घेण्यात घेणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला विविध नगरपालिकांकडून दीडशे ते दोनशे कर्मचारी प्राप्त झालेले आहेत. तसेच आपण आर्ट ऑफ लिव्हिंग वगैरे किंवा इतर ज्या सामाजिक संस्था आहेत त्यांच्याशीही आपण बोलणं झालेलं आहे आणि त्याबाबत स्वच्छतेबाबत योग्य ते नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने धूर फवारणी असेल किंवा पावडर फवारणी असेल त्याचंही नियोजन व्यवस्थितरित्या झालेलं आहे. धूर फवारणी अंतिम टप्प्यात आहे, पावडर फवारणी आज आपण चालू करत आहोत. बांधकाम विभागाकडून जर पाऊस झाला तर आवश्यक त्या ठिकाणी मुरुम टाकण्याची सोय करून घेण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने पॅचवर्कचं काम हे आज अंतिम टप्प्यात आहे. त्याचप्रमाणे आपण आता पालखी तळावर उभा आहे, तर पालखी तळावरती ज्या गतवर्षी थोडे मोठ्या प्रमाणात मोठी कचखडी पडली होती, त्याच्यामुळे थोडा भाविकांना त्रास झाला होता, तर त्याची योग्य ते खबरदारी घेऊन ह्या वर्षी सहा एम एम छोटी कचखडी टाकून व्यवस्थितरित्या रोलिंग करून घेण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने पालखी तळ आपल्याला दिवसेंदिवस कमी पडत आहे, तर त्याच्या अनुषंगिक आपण अ, पालखी तळ कसा वाढवता येईल ह्या पद्धतीनं आपण नियोजन करून ह्या वर्षी जवळजवळ आपला अर्धा ते पाऊण एकर अ, या प्रमाणात पालखी तळ वाढवलेला आहे. म्हणजे आणि छोट्याशा विश्वस्तांच्या ज्या काही सूचना होत्या, पालखी तळावरती थोडीशी लाईट वगैरे कमी पडते, त्याचंही या पद्ध ह्या वर्षी योग्य त्या प्रमाणे नियोजन करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच कुठल्याही प्रकार आणि अशा विद्युत विभागाकडूनही आकर्षक अशी रोषणाई यावरती यावर्षी पालखी तळावर करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडासा वेगळा उपक्रम म्हणून ह्यावर्षी लोणंद नगरपंचायतीकडून आपण दोन डिजिटल स्क्रीन, एक शास्त्री चौक आणि एक आपल्या पालखी तळाच्या एक्झिट गेटच्या तिथंच आपण करत आहोत. म्हणजे की जेणेकरून अं, भाविकांना जर डायरेक्टली लाईव्ह म्हणजे अं, ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेता येईल. त्याचप्रमाणे ज्या लोणंद नगर पंचायत किंवा पोलीस प्रशासनाकडून ज्या काही वेगवेगळ्या सुविधा दिल्या जातात त्याचे नकाशे वगैरे आपण त्याच्यावरती पब्लिश करणार आहोत, की जेणेकरून त्या ठिकाणाहून अं, भाविकांना योग्य त्या गोष्टींची सर्व माहिती मिळेल. पा पाण्याचे फिलिंग पॉईंट कुठे आहेत किंवा कचरा संकलन कुठं आहे किंवा त्यांच्यासाठी गॅस स्टेशन्स कुठं उभारण्यात आलेले आहेत, की जेणेकरून त्या ठिकाणाहून ते माहिती घेऊन त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, असं या पद्धतीने यावर्षी नियोजन करण्यात आलेलं आहे. तर नक्कीच लोणंद प्रशासनाकडून आणि लोणंद नगर पंचायतीच्या अं, कडून सर्व अं, तयारी अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि भाविकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची पूर्णतः दक्षता घेण्यात आलेली आहे. धन्यवाद.
श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं शनिवारी दिनांक सहा जुलै रोजी लोणंद नगरीमध्ये आगमन होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर लोणंद येथील पालखी तळावर लोणंद नगरपंचायत व प्रशासनाच्या वतीने विविध कामं हे हाती घेण्यात आले आहे, ते अंतिम टप्प्यात आले आहे. त्यामध्ये भाविकांना जे रांग भाविकांची असते त्याला लावण्यासाठी बॅरिकेड तयार केले जात आहे. त्याचबरोबर पालखी तळ संपूर्ण मुरुम टाकून व कच टाकून हा रोलिंग केला जातोय. आणि लोणंद नगरपंचायतीच्या वतीने विविध कामं, त्यामध्ये आरोग्य असो, तुमचं पाणी असो, वीज असो, अशी कामं हाती घेण्यात आली आहेत आणि ती कामं अंतिम टप्प्यात आलेली आहेत.